नवऱ्याने आधी मोबाईल व्हॉट्सअपवर भावपुर्ण श्रद्धांजली बायको असा स्टेटस ठेवला. नंतर माहेरी रुसून गेलेल्या बायकोचा पाठलाग करून धारदार शस्त्राने तिचा खून केल्याची धक्कादायक घटना जिंतूर तालुक्यातील सोनपूर ताडा येथे गुरुवारी घडली. विद्या दिगंबर जाधव हिचे लग्न अंदाजे 9 वर्षांपूर्वी वाघी येथील विजय रामा राठोड याच्यासोबत झाले होते. या दोघांना 2 मुले आहेत. 8 दिवसांपूर्वी या दोघात घरगुती वादामुळे झालेल्या भांडणामुळे तिचा भाऊ राहुल जाधव यांनी विद्या राठोड हिला आपल्या घरी माहेरी घेऊन गेला होता. हा राग मनात धरून संबंधितांनी तिचा खुनापूर्वीच व्हॉट्सअप स्टेटस ठेवला. बायको भावपुर्ण श्रद्धांजली असं त्यावर लिहिलं देखील होतं. दरम्यान विद्या राठोड हिचे चुलते विठ्ठल प्रताप जाधव यांचा पाय मोडल्यामुळे त्यांना पाहण्यासाठी विद्या राठोड या गावाशेजारील शेत आखाड्यावर जात होत्या. म्हणून गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी सकाळी घरातून बाहेर पडल्या. यावेळी तिच्या पाळतीवर असलेला तिचा पती विजय रामा राठोड याने तिला हेरून तीक्ष्ण हत्याराने तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी वार करून तिचा खून केला व तिचा मृतदेह शेतामध्ये ठेवून तो तिथून पळून गेला. विद्या राठोड या बराच वेळ घरी परतल्या नसल्यामुळे कुटुंबियांना तिची काळजी वाटू लागली. विद्या राठोड या शेतात रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या असल्याची त्यांना माहिती मिळताच कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेतली असता विद्या राठोड या निश्चित पडलेल्या दिसल्या. त्यांना उपचारार्थ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. दरम्यान ह्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली आणि पुढील कारवाई केली. मात्र बायकोचा व्हॉट्सअपला स्टेटस ठेवला भावपुर्ण श्रद्धांजली बायको म्हणून आणि तिचाच हत्या केल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली.